पंचावन्नची साईज आहे एम एम मध्ये. काय गेला काका आज? अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे. ठीक आहे, अठ्ठावीसशे रुपये झाले, दोन हजार आठशे रुपये. Super quality. कुठला दादा कांदा? गंदूर. ओके, चांदवड. धन्यवाद. बियाणं कोणतं दादाचं बियाणं? हा काय गेला काका? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकोणतीस December दोन हजार चोवीस, वार शनिवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या आवकेचा विचार करता मित्रांनो, आज पाच लाईन या ट्रॅक्टरच्या आणि जवळपास पाच लाईन पिकअपच्या आवक मापात आहे मित्रांनो. दहा लाईनीची आवक संपूर्ण आहे. बघू सरासरी मंडीमध्ये जाऊन आजची सरासरी शंभर किलोसाठीचा एक क्विंटलसाठीचा काय बाजारभाव चालू आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव सरासरी बघायला मिळतील. धन्यवाद. ट्रॅक्टरमधली गोल्टी मित्रांनो चौदाशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. कुठली काका गोल्टी? तांगडीची गोल्टी. ठीक आहे, चालेल चला. काय गेला काका कांदा? दोन हजार एकवीस रुपये जाईल. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, ट्रॅक्टरमधला आहे. कुठला दादा कांदा? शेलूपुरी. ठीक, शेलूपुरी. मीडियम साईजमध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? पिंपळद. ठीक. काय बघायला काय गेला दादा? काय तेवीसशे सत्तर. कुठला आहे कांदा? शेलूपुरी. ठीक आहे, चालेल चला. शेलूपुरीचा कांदा आहे, तेवीसशे सत्तर रुपये. काय गेला दादा? मोठ्या साईजमध्ये मित्रांनो, पण पंचावन्न साठची साईज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलरमध्ये. कुठला आहे कांदा? पंचवीसशे पंचवीसशे ऐंशी रुपये जाईल. शेलूपुरीचाच कांदा आहे. ठीक. आज दोन हजार एकतीस रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे दादा कांदा? शेलूपुरीचाच आहे का? ठीक आहे, चालेल चला. दोन हजार एकतीस ना? हा काय गेला माऊली? थोडा ओलसर माल आहे ना. कुठला आहे दादा कांदा? शेलूपुरीचाच आहे का? ठीक आहे, चालेल चला. भाऊ काय गेला हा? बावीसशे पंच्याण्णव. मीडियम साईजमध्ये ड्राय माल आहे मित्रांनो. कुठला आहे दादा कांदा? शेलूपुरीचाच. दादा दोन हजार छप्पन रुपये. मीडियम साईजमध्ये मित्रांनो कांदा. कुठला आहे? नारायणगाव. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? काय भाव गेला आज? चोवीसशे एकोणतीस रुपये. बियाणं कोणतं आहे दादा याचं? घरगुती. ओके. आज काय भाव गेला? एकोणावीसशे एकाहत्तर. चॅनल कोणता पाहिलं पण तुम्ही? आपलं farmasset चॅनल पाहिलं त्याच्यावर ट्रॅक्टरमध्ये येईल ना. मीडियम क्वालिटीमध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता कांद्याची. Medium size, red colour, dry माल. काय भाव गेला दादा आज? एकवीसशे अकरा रुपये जाईल. ठीक. मीडियम साईजमध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता. चाळीस पंचेचाळीसची साईज आहे कांद्याची मीडियम साईजमध्ये.
काय बघाल दादा? चोवीसशे एक्केचाळीस. कुठला आहे कांदा? मंगरुळ. ठीक आहे, ओके. चोवीसशे एक्केचाळीस रुपये जाईल. काय बघायला काका? बावीसशे एकवीस रुपये. कुठला आहे कांदा?
होते ना.
भूतानाचा आहे का? ठीक आहे, बावीसशे एकवीस रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. पंचवीसशे ऐंशी. पंचवीसशे ऐंशी रुपये जाईल का? ठीक आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मित्रांनो. पन्नासची पन पंचेचाळीस पन्नासची साईज. कुठला दादा कांदा? सोगरतचा कांदा आहे, पंचवीसशे ऐंशी. ठीक आहे. बियाणं कोणतं दादा याचं? घरगुती. सुपर गुलाबीमध्ये मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. गुलाबी कलरमध्ये ड्राय माल आहे, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. पंचेचाळीस पन्नासचा कांदा आहे. काय गेला काका? चोवीसशे त्रेपन्न रुपये. कुठला कांदा? खेलदरेचा कांदा आहे, चोवीसशे त्रेपन्न रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. रेड कलर मध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. काय गेला दादा? चोवीसशे. कुठला आहे कांदा?
तुम्ही व्हिडिओ टाकली घरी लगेच जातात ना मी.
हा गुलाबी कलर मध्ये मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय गेला दादा आज? चोवीसशे साठ. कुठला आहे कांदा? मतेवाडीचा कांदा आहे, चोवीसशे साठ रुपये. ओके. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. रेड कलर मध्ये पंचेचाळीस पन्नास पंचावन्नची साईज आहे एम एम मध्ये. काय गेला काका आज? अठ्ठावीसशे. अठ्ठावीसशे रुपये. अठ्ठावीसशे. ठीक आहे, अठ्ठावीसशे रुपये झाले, दोन हजार आठशे रुपये. Super quality. कुठला दादा कांदा? गंदूर. ओके, चांदवड. धन्यवाद. बियाणं कोणतं दादाचं बियाणं? हा काय गेला काका? चोवीसशे जाईल मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांदा. कुठला कांदा आहे दादा? गंदूरचाच. ठीक. आंबापूर, तालुका कळवण. काय गेला आज? एकवीसशे रुपये का? एकवीसशे सत्तर जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे क्वालिटीमध्ये. ठीक आहे. बियाणं कोणतं दादा? बियाणं कोणतं वापरता? घरगुती. ठीक. रेड कलरमध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता. ड्राय माल आहे पूर्णपणे. पंचेचाळीस पन्नासची साईज आहे, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काय बघायला दादा आज? चोवीसशे चाळीस. कुठला आहे कांदा? सिंदवड. ठीक आहे, चोवीसशे चाळीस जाईल क्वालिटीमध्ये. हा काय गेला दादा? एकोणावीसशे साठ रुपये मीडियम साईजमध्ये. कुठला दादा कांदा?
शिंदवड.
सिंदवडचाच आहे. ठीक आहे. काय बघायला काका? हा मीडियम क्वालिटीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची मीडियम साईजमध्ये. तेवीसशे एकतीस रुपये जाईल. ठीक आहे. काय बघायला आज?
तेवीस सत्तावीस गेले.
तेवीसशे सत्तावीस रुपये का? मंगळूर, तालुका चांदवड. ठीक आहे, चालेल चालेल. ओके. मीडियम साईजमध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला दादा? भाऊ काय गेला? काय बघायला आज? एकवीसशे छप्पन. वल्ला माल आहे मित्रांनो क्वालिटीमध्ये थोडासा. कुठला दादा कांदा? आडगाव टप्पा. ठीक आहे. कुठला कांदा दादा?
मीडियम साईजमध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे. काय गेला हा? चोवीसशे काय झाले? चोवीसशे छत्तीस. ठीक आहे. तांगडी का? काय गेला काका? चोवीसशे चाळीस रुपये झाले मित्रांनो. पंचेचाळीस पन्नासची साईज आहे, रेड कलरमध्ये ड्राय माल आहे. कुठला आहे दादा कांदा? तांगडीचाच आहे का? ओके. काय गेला काका? चोवीसशे बारा रुपये आपण क्वालिटीमध्ये मित्रांनो. पंचेचाळीस पन्नासची साईज आहे कांद्याची. तांगडी शेलूपुरीचा आहे का? ठीक, शेलूपुरीचा कांदा आहे. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला दादा?
हा, एकोणावीसशे ब्याण्णव.
एकोणावीस ब्याण्णव. कुठला आहे कांदा?
आडगाव टप्पा.
आडगाव टप्पा. ठीक आहे, चालेल चालेल. काय गेली दादा गोल्टी? पंधराशे तीस रुपये. कुठली गोल्टी? मतेवाडी. काय गेलं दादा? दोन हजार एकतीस रुपये. मीडियम साईजमध्ये गुलाबी कलर कांदा आहे. कुठला दादा कांदा? आसरखेड. ठीक आहे. बियाणं कोणतं वापरता हो तिकडे? घरगुती तयार करते का? ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. हा गुलाबी कलर मध्ये मित्रांनो मीडियम साईज मध्येच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, चाळीस पंचेचाळीसची क्वालिटी. काय गेला दादा? काय बघायला? तेवीसशे रुपये. ठीक, मीडियम साईज मध्येच मित्रांनो हा पण क्वालिटी बघू शकता कांद्याची, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. कुठला दादा कांदा? कान मंडळ. काय गेला आज? तेवीसशे ब्याण्णव रुपये. ठीक आहे, तेवीसशे ब्याण्णव जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. हा रेड कलर मध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. कुठला दादा कांदा? काय भाव गेला आज?
चोवीसशे पंचवीस.
चोवीसशे पंचवीस रुपये. ठीक आहे, चोवीसशे पंचवीस रुपये. काय गेला माऊल्या? हा चोवीसशे रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? वाडळे भोईचं. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. पंचेचाळीस पन्नासची साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. चोवीसशे एक. कुठला आहे काका कांदा? कुठला कांदा आहे? कान मंडळ आहे. ओके. गोल्टी काय गेली दादा? पंधराशे पंचवीस.
अठराशे बीट दिली आणि पंधराशे गेली, सांगा बरं काय करायला पाहिजे?
अठराशे दिली होती काय?
अठराशे बीट दिली होती.
ठीक आहे, चालेल चालेल.
पंधराशे रुपये गेली, म्हणजे काय करायचं आता आम्ही?
काय करायचं आता, काय करणार आहे? ओके. कुठली गोल्टी?
आसरखेडीची.
ओके. पत्ती थोडी मित्रांनो कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईज मध्येच कांदा आहे. ॲव्हरेज काय भाव गेला काका? हा एकवीस साठ. कुठला कांदा आहे? भोयगावचा आहे. ठीक आहे, चालेल चालेल. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो कांद्याची साईज बघू शकता, पंचेचाळीस पन्नासची साईज आहे. गुलाबी कलर कांदा आहे क्वालिटी मध्ये. काय गेला दादा? चोवीसशे अकरा रुपये. कुठला आहे कांदा? नांदूर. हा काय गेला दादा? दोन हजार. कुठला आहे कांदा? वावीचा. ठीक आहे, दोन हजार रुपये जाईल. माऊली
हा गेला अठराशे अकरा रुपये.
अठराशे अकरा रुपये. गोल्टी गेली का आठशे?
गोल्ड गेली आठशे, हजार परत दिला आम्ही.
हा ना, वल्ला होता त्यामुळं.
हजार रुपये गेला तो वाल्ल्याला.
बरं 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 ठीक आहे, चालेल चला. काय गेला हो?
वल्ला वल्लाच काढून आणले का? वल्ला आहे का? कुठला कांदा आहे? वावीचा आहे का? ठीक आहे, चालेल चला. अठराशे गेला ना?
नाही नाही, सतराशे दोन.
सतराशे दोन रुपये. ओके. काय गेला दादा? दोन हजार रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? कुंभारीचा. मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. काय गेला दादा? तेवीसशे. कुठला आहे कांदा? नांदुरटेक. ठीक आहे, तेवीसशे जायले. नांदुरटेकचा कांदा आहे. काय गेला हो काका? हा एकोणावीसशे गेला का?
एकवीसशे.
एकवीसशे रुपये. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज कांदा आहे. गोल्टी मित्रांनो, गोल्टी बघू शकता, ॲव्हरेज गोल्टी. काय गेली दादा? आठशे एक्क्याऐंशी रुपये पिंपरीची. ओके. चोवीसशे अकाउंट रुपये झाले मित्रांनो. मीडियम साईज मध्ये रेड कलर मध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. कुठला दादा कांदा? उर्दूचा आहे का? बियाणं कोणतं याचं?
हे घरगुती बियाणे.
घरगुतीच. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. सुपर क्वालिटी मित्रांनो, पन्नास पंचावन्नची साईज आहे, क्वालिटीमध्ये रेड कलर आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. हा काय गेला?
पंचवीस दोन.
तुमचाच आहे का?
नाही नाही.
पंचवीस. ठीक आहे, परसूलचा कांदा आहे, पंचवीसशे दोन रुपये जाईल. हा सुपर रेड कलर मध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे. काय गेला दादा?
चोवीसशे तेरा रुपये.
ते चोवीसशे तेरा.
चोवीसशे तेरा.
कुठला कांदा आहे?
सोनी सांगी.
सोनी सांगवीचा आहे. ठीक आहे, चोवीसशे तेरा रुपये. बियाणं कोणतं दादा याचं?
येलोरा. हा येलोरा.
येलोरा. हा काय गेला माऊली? बावीसशे पंधरा. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला दादा कांदा? परसूल. काय बघायला काका?
एकवीसशे चार.
एकवीसशे चार रुपये. कुठला आहे कांदा? कानमंडळाचा कांदा एकवीसशे चार रुपये जायले. मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये. हा काय गेला भाऊ? तेवीसशे नव्याण्णव रुपये जायला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पन्नास चाळीस पंचेचाळीस पन्नासची साईज आहे. कुठला आहे दादा कांदा? कानमंडळाचाच आहे का? ठीक आहे. मीडियम साईज मध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला दादा? तुमचा आहे का? काय गेला भाऊ? काय भाव गेला? गोल्टी काय गेली हो काका?
चौदा एक्क्याण्णव.
चौदाशे एक्क्याण्णव रुपये. कुठली गोल्टी?
मंडळ.
कानमंडळाचीच आहे का? ठीक आहे, चौदाशे एक्क्याण्णव रुपये. काका हे खाद आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. एक हजार साठ ना? कुठली खाद? ओके. काय बघायला दादा? हिरापूर. काय भाव गेला?
तेवीसशे रुपये.
तेवीसशे गेला का? ठीक आहे, तेवीसशे दोन रुपये जायले मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे. कुठला आहे दादा कांदा? हिरापूर, तालुका चांदवड. ठीक आहे, धन्यवाद. बियाणं कोणतं आहे वापर? बियाणं कोणतं आहे? चायना आहे ना? ठीक आहे, चालेल चालेल. तेवीसशे सव्वीस रुपये झाले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. को कानमंडळाचाच आहे का? दरसवाडी. ठीक आहे, चालेल चालेल. हा काय झाला हो दादा? चोवीसशे चोवीसशे रुपये झाले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? दरसवाडी. गोल्टी काय गेली दादा? गोल्टी मित्रांनो, सुपर गोल्टी, रेड कलर मध्ये ड्राय गोल्टी. काय गेली?
पंधराशे सव्वीस रुपये. कुठली दादा गोल्टी? उर्दूळ. बोला, काय भाव गेली का आज?
सहाशे रुपये गेली.
सहाशे. ठीक आहे. गाव कोणतं आपलं? काय गेला दादा? दोन हजार रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, ओला माल आहे थोडासा. कुठला दादा कांदा? दोडांब्याचा. सुपर क्वालिटी मित्रांनो, रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे. हा बोला ना.
तेवीस एकसष्ट.
तेवीसशे एकसष्ट रुपये. कुठला कांदा?
चिंचोला.
चिंचोल्याचा कांदा आहे, तेवीसशे एकसष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे. ओके, चालेल, चला. बियाणं कोणतं आहे काका?
चायना.
चायना आहे का? घरगुती तयार करेल. कांदे संपले काय अजून? ठीक आहे, चालेल, चला. काय बघायला काका?
पंधरा.
चोवीसशे पंधरा रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची मित्रांनो, सुपर रेड कलर मध्ये पंचेचाळीस पन्नास आहे. कुठले काका? गाव कोणतं आपलं? भूत्यानं. ठीक आहे, भूत्यानाचा कांदा आहे मित्रांनो. ओके, धन्यवाद. बियाणं कोणतं आहे काका? ठीक आहे. बघायला काका?
तेवीसशे साठ.
तेवीसशे साठ रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर रेड कलर मध्ये मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, पंचेचाळीस पन्नासची साईज आहे. कुठला आहे कांदा? कांदा कानमंडळाचा. ठीक आहे, कानमंडळाचा कांदा आहे. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये कांदा आहे. काय गेला दादा? कुठला कांदा आहे? उर्दूळचा कांदा आहे, एकवीसशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. ठीक, क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला दादा कांदा कुठला आहे? उर्दूळ. काय भाव गेला आज? एकवीसशे बावन्न रुपये. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे दादा याचं? येलोर आहे का? ठीक आहे, चालेल. अजून किती कांदे संपले काय अजून? ठीक आहे, चालेल, धन्यवाद. काय भाव गेला? एकोणावीसशे एकतीस रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? उर्दूळचा कांदा आहे. गोल्टी काय गेली दादा? तेराशे गेली का? कुठली गोल्टी? उर्दूळचीच गोल्टी, तेराशे, एक हजार तीनशे रुपये. आपला आहे दादा? काय गेला हो काका?
हे चोवीसशे नव्वद.
चोवीसशे नव्वद रुपये. कुठला आहे कांदा? गणूरचा आहे का? बियाणं कोणतं आहे काका याचं? चायना. ओके, चालेल, चला, धन्यवाद. मग आले ना तुम्ही. हा पण ट्राय माल मित्रांनो, मीडियम साईज मध्येच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला हा? चोवीसशे किती? साडे चोवीस. हा पण तोच रेट मध्ये. कुठला दादा कांदा? गंधूरचाच. काय भाव गेला काका हा? दोन हजार रुपये झाले मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला दादा कांदा? खेलदरीचा कांदा आहे. ठीक आहे, मीडियम साईज आहे, खाकी कलर मध्ये.
थोडा जास्त व्हिडिओ घ्या आमच्या दोन्हीचा.
बोला ना, बियाणं कोणतं आहे काय सांगा मग.
घरगुतीच आहे भाऊ.
ठीक आहे, चालेल, चला.
आणि हा माणूस दररोज मार्केट राहतो.
ओके, धन्यवाद. ठीक आहे. तेवीसशे गेला का? क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, पंचेचाळीस पन्नासची साईज आहे. कुठला दादा कांदा? शेलूपुरी. ठीक. काय बघायला काका? तेवीसशे पन्नास रुपये झाले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, पंचेचाळीस पन्नासची साईज आहे कांद्याची, रेड कलर मध्ये पूर्णपणे. कुठला दादा कांदा?
बापाने
बोपाण्याचा आहे का? बियाणं कोणतं वापरता?
येलोरा.
येलोराचं का? ठीक आहे, येलोराचं बियाणं आहे, बोपाण्याचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. धन्यवाद काका. काका चौदाशे एक्क्याण्णव रुपये झाली.
चौदा एक्क्याण्णव.
गोल्टी साईज आणि कलर बघू शकता. कुठली दादा गोल्टी? उर्दूळची. ठीक. काय गेला दादा?
सव्वीसशे एक्क्याऐंशी रुपये. कुठला आहे कांदा? विखरणी. ठीक आहे, विखरणीचा कांदा आहे, सव्वीसशे एक्क्याऐंशी रुपये जाईल क्वालिटीमध्ये. नारळी ना? कोणतं बियाणं आहे? साधं. हा काय गेला हो दादा?
सव्वीसशे ब्याण्णव.
हा सव्वीसशे ब्याण्णव रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, पंचेचाळीस पन्नासची साईज आहे, रेड कलर मध्ये. कुठला कांदा?
भडाण्याचं दादा.
भडाण्याचा आहे का? ठीक आहे. बियाणं कोणतं आहे दादा याचं?
ये घरचंच आहे आपलं. हा, घरगुती.
घरगुती वापर आहे का? ठीक आहे, चालेल चला. सव्वीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये.
ब्याण्णव.
नाही काही नाही, चालेल चला.
काय आलं?
सव्वीसशे ब्याण्णव.
सव्वीसशे ब्याण्णव.
कुठला कांदा? चोवीसशे रुपये जायले मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, भडाण्याचा आहे ना? ठीक आहे. बियाणं याचं कोणतं आहे?
घरगुतीच बियाणं आहे.
घरगुतीच. ओके. कुठला कांदा? तांदळवाडी. कुठं आलं? येवला. काय गेला आज? चोवीसशे बारा रुपये जायले. ड्राय माल आहे मित्रांनो पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये.
सव्वीस पंचावन्न.
सव्वीसशे पंच्याण्णव रुपये झाले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. कुठला दादा कांदा? विसापूर. ठीक आहे, विसापूरचा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे दादा हा? कातरणीचा आहे का? ड्राय माल आहे मित्रांनो, कातरणीचा कांदा आहे. सव्वीसशे एक्कावन्न. ठीक आहे, साडे सव्वीसशे रुपये होईल गाडी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. करता ना? धन्यवाद. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो कांद्याची साईज बघू शकता, पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. रेड कलर मध्ये गुलाबी माल आहे, ड्राय माल आहे. काय गेला दादा?
सव्वीसशे एकाहत्तर.
सव्वीसशे एकाहत्तर. कुठला कांदा?
आंतरवेली येवला.
आंतरवेली यावला. ठीक आहे, आंतरवेली यावल्याचं बियाणं कोणतं दादा याचं? नारळी. ठीक. हा काय गेला काका? किती गेला काका? सव्वीसशे अकरा. कुठला कांदा? कातरणी. कातरणीचा कांदा आहे, सव्वीसशे अकरा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, पंचेचाळीस पन्नासची साईज आहे पूर्णपणे. हा सुपर ड्राय माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. रेड कलर मध्येच आहे, पंचेचाळीस पन्नासची साईज आहे, रेड कलर मध्ये कांदा आहे, पंचेचाळीस पन्नास साईज आहे. क्वालिटी क्वालिटी बघू शकता क्वालिटी मध्ये. काय गेला दादा हा?
सव्वीस एकतीस.
सव्वीसशे एकतीस. कुठला कांदा?
कातरणे.
कातरणीचा कांदा आहे. ठीक. काय भाव गेला दादा हे? बावीसशे सत्तर. कुठला आहे कांदा? कानमंडळाचा आहे का? मीडियम साईज मध्ये बावीसशे. नाही भाऊ, अपडेट आहे आपले. मीडियम काय भाव गेला आपला?
हा दोन हजार एकावन्न गेला.
दोन हजार एकावन्न. कुठला आहे कांदा?
काय म्हणाला?
कानमंडळाचं. बियाणं कोणतं आहे दादा आपलं?
हे घरगुती.
ओके, चालेल, धन्यवाद. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय गेली दादा गोल्टी? किती? पंधरा एकावन्न. कुठली गोल्टी? वाक्याची. ठीक आहे, पंधराशे एकावन्न रुपये. काय गेली दादा गोल्टी? चौदाशे तेरा रुपये. कुठली गोल्टी? शिंदाबाळ. ओके. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, पंचेचाळीस पन्नास पंचावन्न साईज आहे, क्वालिटी रेड कलर मध्ये. काय गेला काका आज?
सत्तावीस ऐंशी.
सत्तावीसशे ऐंशी. कुठला कांदा? विसापूरचा कांदा. बियाणं कोणता दादा याचं?
नारळी.
नारळी. ठीक आहे, नारळी बियाणं आहे मित्रांनो, विसापूरचा कांदा आहे, सत्तावीसशे ऐंशी रुपये.
क्वालिटी मित्रांनो पन्नास पंचावन्नची साईज आहे. काय भाव गेला?
सव्वीसशे एक रुपया.
सव्वीसशे एक. कुठला कांदा?
विसापूर.
विसापूरचा कांदा आहे, सव्वीसशे एक रुपये. हा काय गेला भाऊ आज? हा पंचवीसशे जाईल मीडियम साईज मध्ये कांदा. ठीक आहे. विसापूर ना? कातरणी. दादा आज
आज गेला ना पस्तीसशे रुपये.
पंचवीसशे बत्तीस रुपये कातरणी.
कातरणी.
ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या सरासरी मंडी परिस्थिती कांद्याची. जवळपास आजच्या हायेस्ट मार्केट निघाले अठ्ठावीसशे रुपयेपर्यंत. हा कांदा आहे सुपर क्वालिटीचा, अठ्ठावीसशे रुपयाचा हायेस्ट क्वालिटी निघाली आजची. आणि सरासरी चाललं आहे मित्रांनो आज दोन हजार बावीसशे ते तेवीसशे रुपये सरासरी चाललं. आणि मिडियमला चालू आहे मित्रांनो अठराशेपासून तर दोन हजार रुपये. गोल्टी चालू आहे हजार ते पंधराशे रुपयेपर्यंतचे. माल पाहून क्वालिटीनुसार गोल्टीचा बाजारभाव आहे. तुमच्याकडे आजचा कांद्याचा बाजारभाव काय निघाला? शंभर किलोसाठीचा बाजारभाव असतो मित्रांनो. धन्यवाद.